नमस्कार, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे जागतिक मैत्री दिन. तर या मैत्री दिनानिमित्त मी माझी एक छोटीशी चारोळी कविता आपण म्हणू शकतो ती तुमच्यासमोर सादर करते. मैत्री, मैत्री म्हणजे काय? अनोळखी अनोळखी म्हणता म्हणता रोजची तिची सवय होणं, नकळत तिचं आयुष्यात येणं आणि आपलं आयुष्यच बनून जाणं. हे सोशल मीडियाचं माध्यमही असंच आहे. आपल्याला काही लोकांची अशीच सवय होते. आपल्याला कोणाचे ब्लॉग बघायला आवडतात, कोणाचे शॉर्ट्स बघायला आवडतात, कोणाचे रील्स बघायला आवडतात, कोणाच्या आयुष्यात काय चांगले चाललं आहे याची स्टोरी बघायला आवडते. माझ्याही आयुष्यात अशा बऱ्याच लोकं आहेत आणि सोशल माध्यमाच्या व्यतिरिक्तही अशा को मित्रमैत्रिणी आहेत ज्यांचीही सवय आहे. म्हणजे मित्र आणि हे लोकं आपल्या आयुष्याचा भाग असतात, आपले फ्रेंड्स आपल्या आयुष्याचा भाग असतात. मला वाटतं मित्रमैत्रिणींशिवाय आपल्या आयुष्याला काहीच किंमत नाही आणि आपलं सुखदुःख शेअर करायला प्रत्येकाच्या आयुष्यात काही असे नेमकेच मित्रमैत्रिणी असतील ना, असं तर खूप असतात, पण काही अशी माणसं असतात जी आपल्याला खूप क्लोज वाटतात आणि आपण त्यांच्याशी आपले सगळे सुखदुःख शेअर करू शकतो. तर यापुढे जो मी ब्लॉग शेअर करेन ना तो कालचा आहे, सॅटर्डेचा, आणि आज आहे संडे. मी माझ्या मैत्रिणींबरोबर एक छोटीशी friendship day पार्टी सेलिब्रेट करणार आहे. ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेन. सध्या मी डेली व्लॉग करायचे ठरवले, पण व्लॉगिंग करणं खरंच खूप अवघड आहे. जे लोक डेली करतायत ना गेली दोन तीन वर्ष, त्यांना खरंच हॅट्स ऑफ you. आणि मी कालचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते जो सॅटर्डेचा आहे. चला तर आपण व्हिडिओ पाहूयात. आणि परत एकदा माझ्या सर्व यूट्यूबमधील मित्रमैत्रिणींना जागतिक मैत्री दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.
तर हा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा, कालचा. आणि मी केलेलं इथे मच्छीचं सार, पापलेटचं सार. आम्ही शनिवारची मच्छी खातो कारण आमच्या गावचा आठवडी बाजार असतो शनिवारचा, त्याच्यामुळे आम्हाला लहानपणापासून शनिवारची मच्छी खायची सवय आहे. तर मी इथे मच्छी बनवत होती, मच्छीचं सार बनवत होती, तर म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी या व्हिडिओच्या माध्यमातून. पापलेटचं सार बनवते आहे मालवणी पद्धतीने. थोडेसे पापलेट फ्राय करणार होती आणि थोडंसं मच्छीचं कालवण म्हणजे सार बन बनवणार होती. तर इकडे मी लाल मिरच्या, धणे आणि तिरफळं जी कोकणी लोकं, मालवणी लोकं जेवणात नेहमी वापरतात, मी गावावरून घेऊन आलेली. तर त्या गोष्टी ना आधी मी भिजत घालून ठेवल्या, म्हणजे साधारण एक वीस पंचवीस मिनटं मिरच्या चांगल्या भिजवल्या ना की त्या मस्त अगदी त्याची पेस्ट खूप छान होते. आता या मिरच्यांसोबत मी कांदा, टोमॅटो, ओल्या नारळाचं खोबरं आणि लसूण असं सगळं मिक्सरमध्ये त्याच्यासोबतच वाटून घेणार आहे. आता ह्या मिरच्या अशा छान भिजून घेतल्या ना की खोबऱ्यासोबत खूप छान वाटल्या जातात आणि नुसत्याच अशा सुक्या टाकल्या ना की त्या लवकर वाटत नाही, मग त्याची एकदम बारीक पेस्ट होत नाहीत. म्हणून अगोदर ना मिरच्या चांगल्या भिजवून घ्यायच्या एक पंधरा वीस मिनटं, मग त्या छान वाटल्या जातात. तर मी ते हे सगळं वाटून घेतलं, एक वाटी खोबरं, त्यानंतर एक कांदा छोटा, दीड टोमॅटो एक आणि अर्धा आणि थोडेसे लसूण पाकळ्या असं सगळं वाटून घेतलं. एकदम त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये. इथे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी पेस्ट झाली आहे त्याची. आणि त्यानंतर मग फोडणी केली. फोडणीमध्ये थोडासा कांदा आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या असं सगळं फोडणी करून त्यामध्ये ही चटणी आहे ना ती थो ओतून घ्यायची. म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं ओतून घ्यायचं. आता हे सगळंच ओतणार होती, पण माझा मुलगा व्हेजिटेरियन आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं ह्याच्यापासूनच एक सार बनवणार आहे, टोमॅटोचं सार. त्यासाठी मी ते चटणी ठेवून दिली थोडीशी त्याच्यापुरती, कारण ह्याला मच्छीचा हात नाही लागला पाहिजे म्हणून. तर जी चटणी बनवलेली ती मी त्या तेलामध्ये ओतून घेतली. आणि आता ह्याला हे जे घट्ट आहे त्याच्यामध्ये पाणी ओतायचं भरपूर, म्हणजे तुम्हाला जेवढं हवं तेवढं, ज्याची म्हणजे तुम्हाला किती पातळ हवं आहे, जाड हवं आहे तेवढं पाणी ओतायचं. त्यानंतर मीठ टाकायचं, कोकम टाकायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये मच्छीचे पीस टाकून घ्यायचे. आता आमच्या घरी आम्ही दोघीच जणी खाणार आहोत, त्याच्यामुळे मी मच्छीचे पीस काही जास्त खात नाही. माझ्या पोरीला फ्राय मच्छी आवडते, सारातली मच्छी आवडत नाही आणि मला सारातली मच्छी आवडते, फ्राय मच्छी आवडते. अस्सल कोकणी आहे मी, त्याच्यामुळे मच्छीशिवाय माझा घास जात नाही. मी श्रावण पाळत नाही, पण माझे मिस्टर श्रावण पाळतात आणि माझा मुलगा फुल व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे मी एकटीसाठी किती आपण करणार आणि खाणार ना, मी आणि माझी मुलगी, आणि आमच्या दोघींसाठी केलं वेगळं तर परत त्यांच्यासाठी वेगळं करायचं, असं सगळं असतं. म्हणून मग मी क नॉनव्हेज शक्यतो मग नाही आणत. कधीतरी असं खूपच मन झालं खावंसं तरच आणते. आता हे सार मला जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं झालं आहे. ॲक्च्युली दोन वेळेचं मी करून ठेवलं आहे सार, त्याच्यामुळे एवढं केलं आहे. आणि ही मच्छी पण फ्राय केली आहे, चार पीस, छोटे पापलेट होते, जास्त काही मोठे नव्हते. चार बस होतात आम्हाला. आम्ही तीनच माणसं आहोत आणि मुलगा व्हेजिटेरियन आहे, तो खात नाही, त्याच्यामुळे थोडं आणलं तरी ते पुरून जातं. एक वेळेला तर हमखास पुरतं असं हे आहे. आणि पापलेट पण खूप छान मस्त असे क्रिस्पी हो झालेले, छान भाजले गेलेले. आता हे साराला छान उकळी आली आहे, त्याच्यामध्ये मी पापलेटचे पीस पण सोडले आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची भरपूर. खूप टेस्टी होतं. तुम्ही जर मालवणी नसाल ना व्हिडिओ बघणारे कोणी, तर अशा पद्धतीने एकदा नक्की असं कुठल्याही मच्छीचं सार करा. म्हणजे तुम्ही पा पापलेटच करायला पाहिजे असं काही नाही, बांगडा करा, सुरमई करा किंवा अजून दुसरी कुठची मच्छी कुठचंही करा, पण अशा पद्धतीने केलं ना खूप छान होतं. एकदा नक्की करून ट्राय करून बघू शकता तुम्ही. तर ह्याला छान अशी उकळी आली ना की हे उतरून घ्यायचं आणि भातासोबत खायचं, खूप छान लागतं. म्हणजे तर आता हे छान मस्त ह्याला उकळी आली आहे, हे मी उतरवून घेते. मच्छी मी अगोदरच फ्राय करून ठेवलेली. आता भात, हे मच्छीचं कालवण आणि फ्राय मच्छी असं मस्त असं जेवते आणि थोडा वेळ झोपते. जेवून झाल्यावर मी थोडा वेळ झोपली, पण त्यानंतर मला जास्त व्हिडिओ पुढे कंटिन्यू करायला जमला नाही. सध्या मुलांच्या एक्झाम वगैरे पण चालू होत आहेत, त्यांचा स्टडी वगैरे पण घ्यायचा असतो. तर जेवून झाल्यानंतर थोडा वेळ झोपली आणि नंतर मग संध्याकाळी मस्त आल्याची चहा बनवली सुस्ती घालवा घालवण्यासाठी, कारण थोडासा आता पाऊस वगैरे पण जास्त आहे ना. तर आज मी व्हिडिओ ॲक्च्युली मला टाकायला आजचा उशीर झाला. आज मी रात्री व्हिडिओ पोस्ट करणार आहे, माझ्या डेलीच्या टायमिंगला नाही करणार आहे. तर असं कधी कधी होतं ना, म्हणून तुम्ही सबस्क्राईब जर केलं असेल ना तर त्याच्या बाजूची घंटा असते ना ती दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. बाकी व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.